ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज पुन्हा महाराष्ट्र राज्यामधील शाळा सुरू झाल्या आहेत आणि त्यानिमित्तानं कर्वेनगर प्रभागामधील भारतरत्न डॉक्टर APJ Abdul e-learning school या ठिकाणी देखील पुन्हा एकदा मुलांच्या किलबिलाटानं परिसर दुमदुमून गेला. ज्युनिअर केजी ते इयत्ता चौथी या वर्गामधील मुलांचे शाळेच्या पहिल्या दिवशी स्वागत करताना सर्व चिमुकल्यांनी सूर्यफुलाचे मुखवटे परिधान करून अनोख्या पद्धतीनं शैक्षणिक वर्षात प्रवेश केला. विद्यार्थी वर्गामधील जागृती आणि सृजनशीलता वाढवण्यासाठी राबवण्यात आलेला हा उपक्रम मुलांच्या तसेच पालकांच्या विशेष पसंतीस उतरलाय. या प्रसंगी मुलांचं स्वागत आणि मुलांना पाठ्यपुस्तकं, शैक्षणिक साहित्यांचं किट यांचं वाटप पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या उपस्थितीमध्ये झालं आहे. त्यांनी विद्यार्थी वर्गाला तसेच शिक्षक वृंदाला मार्गदर्शन केलं आणि शाळेचा आजवरचा प्रवास तसेच वैविध्यपूर्ण उपक्रमांचं कौतुक देखील केलं. या प्रसंगी त्यांच्यासोबत वारजे कर्वेनगर क्षेत्रीय कार्यालयाचे प्रमुख सहाय्यक महापालिका आयुक्त दीपक राऊत हजर होते. या कार्यक्रमास ज्यांच्या संकल्पनेमधनं हे सुंदर शैक्षणिक संकुल सत्यात उतरलं त्या माजी नगरसेविका सौ लक्ष्मीताई दुधाणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोथरूड विधानसभा अध्यक्ष श्री स्वप्नील दुधाणे यांनी देखील उपस्थिती दर्शवत विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला आहे. पुणे शिक्षण मंडळाचे सहाय्यक उपप्रशासकीय अधिकारी धनंजय परदेशी, वारजे कर्वेनगर परिसराच्या पर्यवेक्षिका अरुणा राईज, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय चौधरी, मुख्याध्यापिका लीना देशमुख तसेच सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन सहशिक्षिका राजश्री भोसले यांनी केले तर आभार प्रीती थोरात यांनी मानले आहेत. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे. मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची update? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.